नमस्कार, माझे नाव वेदांत बापूराव शेळके. आज एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती निमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. माता जिजाऊंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. पिता शहाजीराजांकडून त्यांना शौर्याचा वारसा मिळाला. जाता जाता एवढेच म्हणेन की जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता, पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेकडे मायेने हात फिरवणारा तो आपला शिवबा होता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तनुजा सतीश. आज मी शिवजयंतीबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. चला तर मग सुरुवात करूया. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही तिचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. असं जिजाऊंचा शिवबा लाखात एक नाही तर जगात एक होता, जगात एक होता. सर्वप्रथम रयतेचा राजा, आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. जाता जाता एवढंच बोलीन, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चुंबनाचा शिवनेरीवर प्रकटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्राचा शिवाजी एकच शिवाजी होऊन गेला. धन्यवाद.
धन्यवाद. छान.